हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हल्ली आपण आजूबाजूला बघतो, लग्न झाल्यावर हुंडा दिला नाही किंवा लग्नात हे दिलं नाही, तो दिलं नाही, मानपान झाला नाही म्हणून मुलींना त्रास दिला जातो. त्यामुळे कधीकधी मुली ह्याच्यामुळे आपलं जीवन पण संपवतात. ही खूप वाईट गोष्ट आहे. असं होऊ नये म्हणून आमचे महाराष्ट्रातले मराठा समाजानं एकत्र येऊन एक आदर्श अशी आचारसंहिता तयार केलेली आहे आणि प्रत्येकानं शक्यतो ह्याचेप्रमाणे लग्न करावं अशी अपेक्षा आहे. त्यामुळे मला वाटलं हे आपण आपल्याशी शेअर करावं आणि आपल्याला काय वाटते, मला तर वाटते आपण प्रत्येकानं फॉलो करायला पाहिजे किंवा त्याच्याशिवाय आणि काही आपण ह्याला ॲड करू शकतो का, हे पण आपण सुचवू शकता. पहिलं पॉईंट, अति खर्च टाळायला पाहिजे. लग्नाला आपण 5000 लोक बोलवतो, 10,000 लोक बोलवतो, नाही, कमीत कमी 100-200 म्हणजे मॅक्झिमम, अतिशय कमी. आपले जवळचे ना एवढ्याच लोकांना बोलवावं आणि एवढा खर्च करावा. दुसरी, डवरी, हुंडा. आपल्याला माहीत आहे हुंडा देणं पण गुन्हा आहे, हुंडा घेणं पण गुन्हा आहे. त्यामुळे हुंडा द्यायचा पण नाही आहे, घ्यायचं पण नाही आहे. आपल्या मुलीसाठी एखादं स्थळ आला आणि हुंडा ते मागितलं तर असल्या लोकांना आपण आपली मुलगी द्यायची नाही. मुलींना आपण शिकवायचं भरपूर, आपल्या पायावर उभं करायचं, पण हुंडा द्यायचा नाही. तिसरं म्हणजे लग्न म्हणजे DJ तर हे सगळं नको ती गाणी हे असलं करायचं नाही. ह्याचे ऐवजी आपण आपलं इंडियन म्युझिक आहे किंवा आपले कलावंत आहेत ह्यांना बोलवायचं आणि त्यांच्याकडनं लग्नाची शोभा वाढवायची.
पुढचं पॉईंट त्यांनी सांगितलेलं आहे प्री वेडिंग शूट्स. हल्ली लग्न एवढा खर्च, लाखांनी खर्च प्री वेडिंग शूटसाठी केला जातो. हे आपण टाळायला पाहिजे. आणि हल्ली का नाही लग्नात हार घालताना मुलाला उचलून धरतात, मुलीला उचलून धरतात, हे करणं बंद करावं म्हटले ते. का म्हणजे लग्न म्हणजे एक पवित्र, एका पवित्र बंधनात ते दोघंही अडकतात, त्यामुळे असलं काहीही करू नये. लग्नासाठी खर्च बिलकुल करायचा नाही. आपल्याला होते तेवढेच लग्न करून घ्यावं. अहो, आता फॉरेन कंट्रीजमध्ये म्हणे लग्नाला फक्त 10-12 लोकच असतात. विचार करा, आणि आपण किती वेस्ट करतो. आणि डान्स, ड्रिंक्स, बऱ्याच ठिकाणी लग्नाला डान्स असतात, ड्रिंक्स असतात, हे सगळं बंद करायला पाहिजे. आणि हे बघा, कित्येक वेळेला फेटे तर हे सगळ्यांना आलेल्यांना बांधून किती पैसे खर्च करतो. नाही, आपण मुलाचे आणि मुलीचे आईवडिलांना एवढं बांधा ठीक आहे, बाकी त्यांना कुठे अपव्यय करायला जाऊ नका. आणि आहेर पण नाही, फक्त मुलाचे आईवडील मुलीच्या आईवडिलांना करा, बाकी लोकांना करायला जाऊ नका. आणि आलेल्या लोकांनी पण आहेर म्हणून अतिशय कॉस्टली गिफ्ट्स आणू नका. ॲटलिस्ट एका चांगलं पुस्तक, झाड असल्या गोष्टी द्या म्हणतात ते. आणि मुलीचे नावावर तुम्हाला पैसा खर्च करायचा आहे ना, तुम्ही मुलीच्या नावावर FD ठेवा. तिला काहीतरी स्वतःचा उद्योग चालू करायचा असला तर तो करून द्या, त्याला मदत करा तर ठीक आहे. आणि मुलाला घर घ्यायला मदत करा, कायमचं त्यांची सोय होईल. आणि जेवणाला पण हल्ली अफाट, हो, कित्येक ठिकाणी 100चे वर जिन्नस असतात. आपण एक हातानं किती खाऊ शकतो? त्यामुळे ह्याच्यावर पण ते आचारसंहितेत सांगितलेलं आहे, 5 जिन्नसांपेक्षा जास्त जिन्नस ठेवू नका. आणि आपण काय करतो, एक दिवस हळद, एक दिवस अमुक रिसेप्शन, असं 5-6 दिवसाचं लग्न असते बघा. कमीत कमी 5 दिवसाचं लग्न तर मी अटेंड केलेलं आहे. त्यामुळे हा सगळा खर्च अति होतो म्हणून त्यांचं म्हणणं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे ना, करूया, पण एकाच दिवशी सगळं, इवन एंगेजमेंटपासून रिसेप्शनपर्यंत सगळ्या गोष्टी एकाच दिवशी करायच्या, म्हणजे खर्चात खूप वाचतो खर्च आणि कोणालाही, मुलाकडचे ना असू देत, मुलीकडचे ना असू देत, फायदा होतो ह्याच्यामुळे. त्यामुळे हे खूप मला तर खूप आवडला, हे त्यांचे विचार सगळे खूप आवडले. त्यामुळे मला वाटते ते हे केलेली आचारसंहिता आपण प्रत्येकानं फॉलो करायला हरकत नाही. त्याला हवं ते एडिशन, लग्न करताना आपण जात पात बघू नका. हां, मुलगा चांगला असला, चांगला आपण आवडीनं करून द्यावं. शेवटी त्यांना पुढे संसार करायचा आहे. त्यांना मुलगा मुलीला पसंत असलं तर मग आपण जात पत्रिका अमुक तमुक म्हणून काही अडवू नये, असं पण मला वाटते. त्यामुळे तुम्हाला आणि काही पॉईंट्स माहीत असले तरी तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हे करताना मला इव्हन फॉरेनमधले लग्नांबद्दल पण सांगायचं आहे. ते आपल्यासारखं बिलकुल खर्च करत नाही म्हणे. काही लग्नाला तरी 10, 12, 20 म्हणजे मॅक्झिमम, त्याचे पलीकडे माणसं नसतात आणि तिथे लग्न म्हणजे मुलगा मुलगी हे ठरवतात. त्यामुळे बऱ्याच काही अडचणी नाही येत. हुंडा तर नाहीच आपल्या ताई, हुंडा पण नको आणि अल्युमिनी पण नको. हां, नाही ते काय असतं, हुंडाला आपण अगेन्स्ट आहोत. लग्न झाल्यावर काही कारणानं कित्येक ठिकाणी मुलींचा अधिक कुठेतरी जमलेलं असते, काही असते, वेगळं होतात आणि मुलाकडनं पैसे उकळायला बघतात. नाही, हे पण चूक आहे. त्यामुळे हुंडा पण नको, अल्युमिनी पण नको. हे त्यांचे सुखाचा संसार व्हायला पाहिजे एवढ्या प्रत्येकानं अपेक्षा करायची आहे. त्यामुळे त्यांना मान्य असलं तरच मुलाला आणि मुलीला आपण लग्न करावं आणि सिंपल पद्धतीनं करावं. ओके, मुलाचं घर नाही आहे, लग्न त्याला घर घ्यायला मदत करा, it is okay. नंतर उगी त्याला घर नाही, हे नाही म्हणून छळत बसण्यापेक्षा असा काही विचार करायला हरकत नाही आपण प्रत्येकानं, असं मला वाटते. आणि आत्ताच्या काळात असा वेस्ट करणं हे योग्य आहे का? हेच ऐवजी आपण मुलींना पण मला म्हणायचं आहे, तुम्ही पण व्यवस्थित शिकायला पाहिजे, आपल्या पायावर उभं राहायला पाहिजे. आणि कोणी असं गृहिणी म्हणून नुसतं घरात बसू नये असं माझी हे आहे, मला वाटते. ओके, बाहेर जाऊन नोकरी करायचं नाही ना, घरात तुम्ही काहीतरी करू शकता. आपण अशी का अपेक्षा करावी, कोण तर माझी जबाबदारी घ्यावी, कोण तर मला जेवू खायला घालावं, कोण तर मला कपडे लत्ते घ्यावे? नाहीये. मला हवं एवढं मी मिळवायला पाहिजे, एवढी प्रत्येकानं इच्छा ठेवावी. त्यामुळे आई वडिलांनी पण अगदी लग्न मोठं करायला जाऊ नका, मुलींना हवं एवढं शिकवा, आपल्या पायावर उभं करा, हे महत्वाचं आहे. मग लग्न अगदी साधं करा, अगदी रेजिस्टर्ड लग्न केला तरी हरकत नाहीये. त्यामुळे आपल्या मुलींना आपल्या पायावर उभं राहायचं, उभं करायचं, एवढं केलं का नाही, मला वाटते बरेच प्रॉब्लेम्स सुटतील. हल्ली रोज आपण ऐकतो, अमुक झालं, तमुक झालं हुंडेसाठी. अहो, गरिबांचं असं नव्हे, मोठ्या श्रीमंतांच्या घरात सुद्धा हे घडते, दिसते. त्यामुळे हेतनं आपण बाहेर पडायला पाहिजे. ते मला वाटते मराठा समाजाने एक चांगली आचारसंहिता घालून दिलेली आहे, फक्त ती आपण फॉलो करायला पाहिजे. आपल्याला ह्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे, प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.